नमस्कार मित्रांनो, आज आपण एकूण दोन संस्थांच्या शिक्षक पद भरतीविषयीच्या जाहिराती बघणार आहोत. या जाहिरातीमधील पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात अशी आहे. धरणगाव शिक्षण समिती धरणगावद्वारा संचालित धरणगाव शिक्षण समिती माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा धरणगाव ही शंभर टक्के अनुदानित शाळा आहे. या शाळेमध्ये माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद बुलढाणा यांचे परवानगी पत्र दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अन्वये खालील पदे भरायची आहेत. येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. प्रवर्ग आहे खुला. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता एच एच एस सी किंवा पदवीधर, सोबतच M S C I T आणि टंकलेखन इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट तसेच मराठी तीस शब्द प्रति मिनिट असणे आवश्यक आहे. येथे रिक्त असलेले दुसरे पद प्रयोगशाळा सहाय्यक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. प्रवर्ग आहे अनुसूचित जाती. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता एच एच एस सी विज्ञान किंवा पदवीधर विज्ञान तसेच M S C I T. शेरा दिलेला आहे. सदरील पदाकरिता वयोमर्यादेची अट व मानधन ही शासनाच्या नियमानुसार लागू राहील. तर पात्र व इच्छुक उमेदवारांनी अर्जासहित मूळ प्रमाणपत्र व साक्षांकित केलेल्या प्रतीसह मुलाखतीकरिता दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता धरणगाव शिक्षण समिती माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा धरणगाव, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर या ठिकाणी मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि आमचे व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींना अवश्य शेअर करत चला. या दोन्ही जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत आणि नंतरच मुलाखतीकरिता किंवा येथे अर्ज करायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातून जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही त्या जाहिरातीचा आढावा घेण्याचा प्रयत्न करू आणि त्या जाहिराती तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू.
दुसरी जाहिरात आहे जिरेश्वर बहुउद्देशीय सेवा संस्था जालना संचालित मराठा विद्यालय वसुंधरा नगर जालना येथील खालीलप्रमाणे पदे भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे शिक्षक पदासाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. हे पद ऐंशी टक्के अनुदानित आहे. तसेच हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. दुसरे पद आहे शिक्षक पदासाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. हे पद ऐंशी टक्के अनुदानित आहे. तसेच हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. तर मुलाखत दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रविवारला सकाळी अकरा वाजेपासून. ठिकाण आहे मराठा विद्यालय वसुंधरा नगर जालना. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.